नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन जून. तर आपली आज वही आहे शेतामध्ये. ट्रॅक्टर पण आलेला आहे बघा, आत्ताच आलेला आहे ट्रॅक्टर आणि पणजी मारणार आहे बघा. आणि पणजी मागा आहे पट्टी फास, जेणेकरून लेवल होईल, पेरणीला शेत योग्यरित्या तयार होईल बघा, व्यवस्थित वाई होईल. आणि शेत काही जास्त कडक आहे नाही, आपलं नरमलच शेत आहे. तर बघूया आता वाई कशी होते. तर शेतकरी मित्रांनो, नाही तर आपल्याला कमेंट येतच होत्या का बा जेव्हा वाई राहीन आपली तेव्हा व्हिडिओ बनवायचा म्हणून, नाही का. तर आता वेळ आली आहे ते बघा. तर काही ट्रॅक्टरला आपण पाहतो की कोणी पोल बांधतात, कोणी पाईप बांधतात रेती टाकून. तर आता आपण जे नईम भाऊचा ट्रॅक्टर आहे यांनी पट्टी फास लावलेली आहे बघा. तर सुरुवात झालेलीच आहे, म्हणजे रोटावेटर मारायचं काम नाही नंतर वाई झाल्यानंतर. सेटिंग चालू आहे, जास्त खोल नाही वाई करायची आहे शेतकरी मित्रांनो. जास्त वाई जर खोल केली पोल होते जमीन. झाली आहे सुरुवात व्हायला आहे बघा.
आणि पूर्ण शेत हिरवं झालेलं आहे आपलं शेतकरी मित्रांनो. पहा किती तणकट निघालेला आहे. ह्या होय अवकाळी पाण्याचा फरक. म्हणजे बंजीचे वट दिसत असेल. आणि आता जे पुन्हा अवकाळी पाणी आल्यानंतर आपल्या शेतामध्ये जे काही तणकट निघालं याचा याचा विल्हेवाट लावायचा होता, तर म्हणजे डिसिजन चेंज केले आहे, म्हणजे वाई विरुद्ध दिशेने केली आहे. पहिले आडवी मारली होती, नंतर आता उभी. हे बघा वाई चालू आहे आणि व्यवस्थित वाई होत आहे बघा. आणि आता हे जे वर्म दिसत आहे हे पाण्यानं सवान होऊन जाईल शेतकरी मित्रांनो, कारण की ट्रॅक्टरला मागून पट्टी फास आहे, पोल नाही आहे, पट्टी फास आहे. पोल जर असला तिथे पोल इकडे तिकडे सरकतो आणि व्यवस्थित वही होत नाही. तर बघा अशी वही चालू आहे आपली. आणि तुम्ही कशा पद्धतीने वही करता नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर मी सांगितलं सर तुम्हाला, उन्हाळी जेव्हा वाई मारली होती मी तेव्हा उत्तर दक्षिण वाई मारली होती, म्हणजे आडवी. आणि आता जेव्हा आता नेक्स्ट वाई मारत आहे मी पूर्व पश्चिम वाई मारत आहे. म्हणजे आता जेव्हा पेरणं करीन मी उत्तर दक्षिण पेरणं करीन. म्हणजे अशा रीतीने वाही आणि पेरणी अशा रीतीने आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपली. तुम्हाला समजलं असेल नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही कशा पद्धतीने वाही आणि पेरी करता नक्की सांगा. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तर आता वाही होणारच आहे आणि तिकडल्या शेतातही तसंच नियोजन आहे बघा. आणि खूप तणकट निघालेला आहे आपल्या शेतामध्ये, पूर्ण वावर हिरवं झाला जसं का पेरलं बघा. जास्त प्रमाणात दुधी आहे, वाई चांगली होत आहे. मला दाखवतो बघा. हे बघा वाई मागं पट्टी पास आहे. हे बघा, तुम्हाला वाटत असेल का तणकट राहते, तणकट राहत नाही. हे बघा हे बुडापासून आणि मागं पट्टी फास असल्याच्यानं पूर्ण निघून जाते आणि जमिनी ही लेवल होते, आपल्याला पेरणी योग्य होते. आणि मी सांगितलंच आहे, आता जर पाणी आला हे पूर्ण वर्म लेवल होऊन जाणार.
व्यवस्थित वाई होत आहे. आता तुम्ही वाई करून टाका, म्हणजे पाणी याच्या अगोदर. आता बघ पाणी गॅपच पडणार आहे आठ पंधरा दिवसाची. आधामधात पाणी आला तर हे लेवल येऊन जाईल. पाण्याचं काही सांगता नाही येत, आपण तयारीत असलो तर बरं राहते. नाही पेरण्या तर बावीस तेवीस तारखे चोवीस तारखेपर्यंत पेरण्या म्हणजे तिथून चालू होऊन जाईल शेतकरी दरवर्षीप्रमाणे. नंतर पाण्याचा समोर खंड पडण्याची शक्यता आहे बघा, कारण दुधी खूप आहे आपल्या शेतामध्ये. व्यवस्थित वाई होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं दुसरं पण शेत वाई झालेली आहे. खरीप हंगामातली बा ट्रॅक्टर चालूच आहे. सकाळी त्या वावरात होता, आता शेवटचं मुंडन चालू आहे वावरात. हे बघा, दोन्ही वावर एकाच दिवशी वाई करून घेतलं आणि मोकळं झालं शेतकरी मित्रांनो. आता पाण्याची वाट आहे, पेरूया वीस बावीस तारखेला, म्हणजे तारीख तर निश्चित नाही आहे आपली, पण आता पाणी आल्यावरच आहे सगळ्या गोष्टी नाही काय. आता वाई मारून झालेलीच आहे बघा आहे. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो व्हिडिओ? तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता आपला नेक्स्ट व्हिडिओ राहील शेतकरी मित्रांनो, पेरणी करावी का? बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, म्हणजे कॉटन डोबलेली आहे प्री मान्सून. ह्या विषयावर आपण नेक्स्ट व्हिडिओ येईलच शेतकरी मित्रांनो आपला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.